हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
नमस्कार मित्रांनो, मी सौमेश्री Gajali koknatil YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, गणपती बाप्पाच्या आगमनाला अवघा एकच दिवस बाकी राहिलेला आहे आणि कोकणामध्ये गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी जोरदार सुरू आहे. तर मित्रांनो, आता आपण जात आहोत रुद्र कला केंद्र या गणपती कार्यशाळेमध्ये. चला तर पाहूया तेथील सुंदर सुंदर गणपती बाप्पा. तर मित्रांनो, साळगाव ग्रामपंचायत तसेच शाळा साळगाव नंबर 1 नजीक असलेल्या रुद्र कला केंद्र साळगावमध्ये आपण आता आलेलो आहोत.
नगरीचा तू दैवत अमुचा विनायका, दैवत अमुचा विनायका. हे
तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला अत्यंत सुबक गणपतीच्या मूर्त्या तसेच आकर्षक रंगसंगती आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आता आपल्यासोबत दत्तूदादा आहेत, तर आपण त्यांनाच विचारूया. दत्तूदादा, काय सांगू शकाल तुम्ही तुमच्या कलेविषयी?
नमस्कार. रुद्र कला केंद्र साळगाव या माझ्या कार्यशाळेत मी दत्तप्रसाद मळीक आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. या साळगावच्या मध्यवर्ती असलेल्या ह्या ठिकाणी आमची ही रुद्र कला केंद्र ही कार्यशाळा गेली बरीच वर्ष आम्ही चालू ठेवलेली आहे. गेल्या 35 वर्षाचा असा प्रदीर्घ कालावधी ह्या कार्यशाळेला लाभलेला आहे. माझ्या कार्यशाळेमध्ये माझी सगळी फॅमिली आणि माझे सहकारी मित्र अनिकेत, मधुकर हे सगळेजण आम्ही एका जोरात आणि जोमाने आम्ही काम करतोय. ह्या गेल्या ह्या पूर्ण जवळपास 4 महिन्याच्या सीझनमध्ये आम्ही हे जवळपास सगळे गणपती बाप्पाचं हे काम कंप्लीट करून आता ह्या गणपती बाप्पांना आम्ही रेडी करून ठेवलेलं आहे आणि ह्या गणपती बाप्पांच्या आता ह्या आगमनाची आम्ही जय्यत तयारी करत आहोत. आपल्या ह्या कार्यशाळेमध्ये जवळपास 1.5 फुटापासनं ते 4.5-5 फुटापर्यंत, 6 फुटापर्यंतच्या मोठमोठ्या मूर्त्या आम्ही इथे बनवतो आणि या मूर्त्या ह्या गावातच नव्हे तर गावाच्या बाहेर, तालुक्यामध्ये आणि तालुक्याच्या बाहेर पण आमच्या ह्या मूर्त्या जातात. जर तुम्हाला ह्या मूर्त्यांची ऑर्डर द्यायची असेल, या सुंदर सुंदर मूर्त्यांची तुम्हाला जर आमचं हे कार्यशाळा बघायची असेल तर साळगावच्या साळगाव ग्रामपंचायत किंवा साळगावच्या प्राथमिक शाळा साळगाव नंबर 1च्या ह्या नजीकच्या ठिकाणी आपण ह्या रुद्र कला केंद्र या कार्यशाळेला भेट देऊ शकता आणि आमची ही गणपती बाप्पाला अर्पण केलेली सेवा आपण बघू शकता. धन्यवाद.
धन्यवाद दत्तूदादा, तुमचे खूप खूप आभार. तर मित्रांनो, आता आपण रुद्र कला केंद्रातील गणपती पाहूयात.
गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तो राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, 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 हे गजानन.
तू मंगलकारी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी. तू मंगलकारी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी. तू आरंभ तू विशेष, तूच मुचा श्री गणेश. तू आरंभ तू विशेष, तूच मुचा श्री गणेश. गौरी सुत भूपती ईशान पुत्र गणपती. पनी स ग म प ग म प नि स रे स नि ध प म प ग म ग रे स रे नि रे स नि स रे स रे ग रे ग म ग म प ग म प नि. गौरी सुत भूपती ईशान पुत्र गणपती, एकदंत दयावंत चार भुजधारी. देऊनिया सिंदूर निघे मूषक संगे सवारी.
महाबला महागणपती गजानना, लंबोदरा महाबला महागणपती गजानना. विघ्न हरण मंगल करण मनोवांछित फळ दे भगवंत. विघ्न हरण मंगल करण मनोवांछित फळ दे भगवंत. वरद विनायका विद्यावरिधी विघ्नहरा वर गणपती. लंबोदरा महाबला महागणपती गजानना, लंबोदरा महाबला महागणपती गजानना. तव आशीर्वाद लाभे जयासी.
लंकेचा राजा क्षणात होसी.
महिमा तुझी अपरंपार, चिंतामणी तू मायेचा भंडार.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुचा विनायका तू, दैवत मुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तो राजा विनायका. राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, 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 हे गजानन. हे गजानन, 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 हे गजानन.
तू मंगलकारी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी.
तू मंगलकारी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी. तू आरंभ तू विशेष, तूच मुचा श्री गणेश. तू आरंभ तू विशेष, तूच मुचा श्री गणेश.
तर मित्रांनो, काही मूर्तींना मागणीनुसार फेटे व सोवळे नेसवलेले आपल्याला दिसत आहे.
भूपती ईशान पुत्र गणपती. पनी स ग म प ग म प नि स रे स नि ध प म प ग म ग रे स रे नि रे स नि स रे स रे ग रे ग म ग म प ग म प नि गौरी सुत भूपती ईशान पुत्र गणपती. एकदंत दयावंत चार भुजधारी, लेऊनिया सिंदूर निघे मूषक संगे सवारी. लंबोदरा महाबला महागणपती गजानना, लंबोदरा महाबला महागणपती गजानना. विघ्न हरण मंगल करण, मनोवांछित फळ दे भगवंत. हा विघ्न हरण मंगल करण, मनोवांछित फळ दे भगवंत. वरद विनायका विद्यावरिधी, विघ्नहरा वर गणपती. लंबोदरा महाबला महागणपती गजानना, लंबोदरा महाबला महागणपती गजानना. तव आशीर्वाद लाभे जयासी.
लंकेचा राजा क्षणात होसी.
महिमा तुझी अपरंपार, चिंतामणी तू मायेचा भंडार.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार
तर मित्रांनो, मूर्तींना आकर्षक असे डायमंड भरण्याचे काम अनिकेत दादा या ठिकाणी करताना आपल्याला दिसत आहे.
दैवत आमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू.
तर मित्रांनो, दत्तू दादा या ठिकाणी गणपतीच्या मूर्तीची रेखणी करताना आपल्याला दिसत आहे.
महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख करता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनांचे प्रिय दैवत बाप्पा विनायका.
तर मित्रांनो, असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. चॅनलवर असाल सबस्क्राईबचे बटन दाबून बाजूचे बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया अशा छान छान व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.